हॅलो, नमस्कार सर्वांना. तर नवरात्रामध्ये अष्टमीच्या दिवशी होम पेटवला जातो. होमामध्ये देवीचे 11 अलंकार स्वाहाकार केले जातात. तर ते कोणते कोणते आहे ते बऱ्याचशा महिलांना माहीत नसतात, म्हणून 11 अलंकार आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग. पुरणपोळी, 5 प्रकारची फळे, ओटीचे सामान, होमपूड, वेणी, खेळणा पाळणा, पचखाद्य, अष्टगंध गुलाल, हळदी कुंकू, मंगळसूत्र जोडवे, हिरवी साडी चोळी असे 11 अलंकार स्वामी समर्थ केंद्रामध्ये होमामध्ये अर्पण केले जातात. तसेच 9 दिवस दुर्गा सप्तशतीचं पाठ देखील वाचण्यात आला होता आणि होमामध्ये स्वाहाकार करण्यात सुद्धा आला होता. तर स्वाहाकार झाल्यानंतर हे 11 अलंकार अर्पण केले होते. तर ते कशा पद्धतीने केले ते सुद्धा तुम्हाला दाखवते. चला तर मग.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की.
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी
आई साहेब.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी
आई साहेब.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी
आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
पुढचा अलंकार यंत्र.
एक मिनिट. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
पुढचा अलंकार.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
श्री
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
संपूर्ण आरती झाल्यानंतर अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दुर्गा अष्टमीची होमाची सांगता झाली. देवीच्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होमाची सांगता करण्यात आली होती. मी तुम्हाला फक्त दुर्गा सप्तशतीच्या अध्यायाबद्दलची मला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.